लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरवासियांची पाणी कपात आता वरुणराजाच्या हाती असेल. एकतीस जुलैपर्यंत तहान भागवण्याकरता पंधरा दिवसाचा पाणी तुटवडा आहे. त्यामुळे वरुणराजा चांगला बरसला तर पाणी कपात टळेल, अन्यथा पाणी कपातीचे ढग आणखीन गडद होणार आहे. लोकसभेची आचारसंहिता संपली असली तरी राज्य निवडणूक आयोगानं शिक्षक मतदारसंघासाठी आचारसंहिता लागू केल्यानं महापालिकेच्या गंगापूर धरणात चर खोदण्याच्या कामास सध्या तरी ब्रेक लागलाय. मागील हंगामात मराठवाड्याची तहान भागवण्यासाठी गंगापूर आणि दारणा समूहातून जायकवाडीला पाणी देण्यात आलं. परिणामी मनपाने मागणी केलेल्या पाणी आरक्षणात मोठी कपात करत पाच हजार तीनशे दशलक्ष घनफूट पाणी मंजूर केले. येत्या एकतीस जुलैपर्यंत शहराची तहान भागवण्यासाठी जलसंपदानं गंगापूर धरणातील सहाशे दशलक्ष घनफूट मृत जलसाठा उचलण्यास मंजुरी दिलेली आहे. मात्र धरणाची पातळी पाचशे अठ्ठ्याण्णव मीटरच्या खाली गेल्यास धरणाच्या मध्यभागातून जॅकवेलपर्यंत पाणी आणण्यासाठी इंटेक वेल खोदावी लागेल, म्हणजे चर खोदावा लागणार आहे. त्यापूर्वी सर्वेक्षणासाठी पाणीपुरवठा विभागानं निविदा प्रक्रिया राबवलेली आहे. पण पंधरा मार्चला लोकसभेची आचारसंहिता लागल्यानं निविदा खोलता आली नाही. महापालिका प्रशासनानं चर खोदणे सर्वेक्षण परवानगीसाठी शासनाच्या नगरविकास विभागाला पत्र पाठवलेलं होतं. शहराची ताण भागवण्याशी निगडीत हा विषय असल्यानं त्याला त्वरित मंजुरी मिळेल अशी मनपाची अपेक्षा होती. मात्र मंत्रालयातून पत्र गहाळ झाले असं उत्तर देण्यात आलं. त्यानंतर पुन्हा पत्रव्यवहार करण्यात आला, मात्र कोणताही सिग्नल दिला गेला नाही. त्यामुळे यावर्षी हा प्रश्न पुन्हा जैसे थेच राहिलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.